अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा विचारामध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या निमित्त सर्व भाविकांना सेवेकरांना भरभरून शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तर मंडळींनो, आपणास माहितीच आहे की उद्या 21 ऑक्टोबरला उद्या लक्ष्मी कुबेर पूजन आहे, म्हणजेच लक्ष्मीपूजन असणार आहे. आता दिवाळीचा सण म्हटलं तर त्यातल्या त्यात लक्ष्मीपूजन हे सगळ्यात महत्वाचा दिवस मानला जातो, कारण की या दिवशी आपण माता लक्ष्मीचं घरामध्ये स्वागत आगमन होण्यासाठी भरपूर काही गोष्टी करत असतो. मग त्यामध्ये पूजा, लक्ष्मी मांडणीची पूजा असेल, सजावट असेल, दीपदान असेल, दीपोत्सव सगळ्या घरामध्ये असेल, सोबतच विविध स्तोत्र, मंत्र, सेवा, आरती, नैवेद्य सर्व काही गोष्ट मनापासून आपण करत असतो. का? कारण की माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन व्हावं, स्वागत व्हावं आणि तिने अखंडपणे वर्षभरासाठी किंवा आयुष्यभरासाठी आपल्या घरात ती नांदावी, स्थिर स्थावर राहावी यासाठी. पण मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्वपूर्ण माहिती घेऊन आली आहे. तो उपाय म्हणा, तोडगा म्हणा, तुम्ही काही म्हणायचे ते म्हणा, पण नक्कीच ते अत्यंत प्रभावी असं आहे. आणि ही जी माहिती सांगते आजच्या व्हिडिओमध्ये ते आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच असणार आहे. तर मंडळींनो, आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनाच्या अगोदर, म्हणजे आपण संध्याकाळी लक्ष्मीपूजन करणार आहोत, तर त्या पूजनाच्या अगोदर आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावरती एक अत्यंत प्रभावी सकारात्मक ऊर्जेचं, पॉझिटिव्ह एनर्जीचं म्हणा, आणि चारही दिशांनी तुमची प्रगती होईल आणि माता लक्ष्मीचं घरात स्वागत होईल आणि माता लक्ष्मी आपोआपच तुमच्या घरात खेचली जाईल अशा पद्धतीचं एक शुभ चिन्ह तुम्हाला प्रवेशद्वारावर काढायचं आहे. ते कशा पद्धतीने काढायचं आहे, त्या चिन्हाचं महत्व काय आहे, आध्यात्मिकदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या, संपूर्ण दृष्ट्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ तुम्हाला कसं काढायचं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, त्याची फलश्रुती देखील सांगणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, उद्या आपल्याला म्हणजे उद्या मंगळवार आहे, तर उद्या लक्ष्मीपूजनाची तयारी आपण जोरात जोमात चालू असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या लक्ष्मीपूजनाच्या अगोदर आपल्याला इथे स्क्रीनवर तुम्हाला बघा एक चिन्ह दिसत असेल. हे जे चिन्ह आहे ते तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावर काढायचं आहे. आता प्रवेशद्वारावर म्हणजेच काय, तर दरवाजाच्या तुम्हाला म्हणजे आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला प्रवेशद्वारावर काढायचं आहे, आपल्याला आतल्या बाजूने काढायचं नाही. घरातल्या म्हणजे आपण दरवाजा लावला घरामध्ये आल्यानंतर की मागच्या बाजूने नाही, तर आपल्याला दरवाजाच्या समोर एकदम आपण जिथे आपली नेमप्लेट असते त्याच्या खाली आपल्याला हे चिन्ह काढायचं आहे. आता हे चिन्ह आपल्याला का म्हणजे कशाने काढायचं आहे, ते तुम्ही हळद आणि कुंकू एकत्र करून तुम्हाला हे चिन्ह काढायचं आहे. बोटाने काढा किंवा एखादी काडी घेऊन त्याला कापसाचा गोळा जो आहे तो लावा, बोळा, आणि त्याने तुम्हाला ते त्या कुंकू हळद असलेल्या मिश्रणामध्ये मिक्स करून ते तुम्हाला चिन्ह काढायचं आहे. आता तुम्हाला माहिती असेल बघा, हे चिन्ह आपल्याला प्रवेशद्वारावर का काढायचं ते तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर मंडळी कसं असतं बघा, आता तुम्ही म्हणता की माता लक्ष्मीचं आपलं आगमन म्हणजे स्वागत करायचं आहे, तिचं आगमन घरामध्ये होणार आहे आणि लक्ष्मीपूजनाचा दिवस खूप महत्वाचा असतो. त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही येत असते. पण जर आपण माता लक्ष्मीचं म्हणजेच काय आता हे जे यंत्र आहे याला एक नाव आहे बघा, याला श्रीयंत्र, लक्ष्मी कुबेर यंत्र देखील म्हटलं जातं म्हणून. आणि हे माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला आकर्षित करणारं, खेचून आणणारं असं हे यंत्र असणार आहे. आता हे यंत्र का काढायचं आपल्याला प्रवेशद्वारावरती? आता मला एक सांगा, ज्यावेळेस तुमच्याकडे पै पाहुणा कोणीही येऊ दे, कोणतीही तुमच्या ओळखीची व्यक्ती येऊ दे, जी पहिल्यांदा तुमच्याकडे येणार आहे समजा, तर ती तुमच्याकडे ज्यावेळेस पहिल्यांदा येते त्यावेळेस ती काय चेक करते? म्हणजे ती आल्यावरती तिला माहिती असतं का तुमचं घर इथं इथं आहे, माहिती असतं का? नाही. तर ती काय करते, तुमच्या दरवाजावरती किंवा सगळे प्रवेशद्वार बघते प्रत्येकांचे, तिथं आपल्या ओळखीच्या व्यक्तीचे नाव आहे का, म्हणजे नंबर जो आहे तो नंबर आहे का, जो फ्लॅट नंबर सांगितला होता तर तो आहे का, ऍड्रेस, नाव ते सगळं आहे का, ते प्रवेशद्वारावरती चेक करते पाहुणे आलेली मंडळी. आणि ती बघते आणि तरच ती घरामध्ये बेल वाजून ती घरात प्रवेश करते. असं अचानक कोणाच्या घरामध्ये जाईल का? तर नाही. त्याच पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीनी आपल्या घरामध्ये यावं, म्हणजे अक्षरशः तिने खेचून यावं, खेचली जावी ती आपल्याकडे, यासाठी आपल्याला हे म्हणजे लक्ष्मी कुबेर यंत्र म्हणा किंवा तुम्ही कुबेर म्हणजे म्हणतात त्याला की यंत्र, श्रीयंत्र यंत्र म्हणा तुम्ही वाटलं असतं, पण हे नक्कीच उद्या काढायला विसरायचं नाही आहे. साधी सोपी पद्धत आहे, जास्त किचकट पण नाही आहे. आता स्क्रीनवर जे तुम्हाला यंत्र दिसत आहे ते यंत्र तुम्ही नीट बघा, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात आणि संपूर्ण माहिती देणार आहे, ते व्यवस्थित ऐकून घ्या आधी. आता आपल्याला जे यंत्र आहे हे आपल्याला जे काढायचं आहे आपल्याला लाल कुंकू हळद मिक्स करून, तर आपल्याला ते दरवाजाच्या बाहेरूनच का काढायचं ते तुम्हाला आधी सुरुवातीला सांगते. या मंडळींनो, लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला हे जे यंत्र आहे ते आपल्या प्रवेशद्वारावर बाहेरून काढायचं असतं, आपल्या नेम प्लेटच्या खाली. आता लक्ष्मी पूजनाच्या दिवशी असं मानलं जातं की देवी लक्ष्मी रात्रो घराघरात फिरते आणि स्वच्छ, उजळ आणि शुभ चिन्ह असलेल्या घरात प्रवेश करते, म्हणूनच हे चिन्ह दरवाजाच्या बाहेर काढलं जातं. म्हणजे देवीला तुमचं घर ओळखता येईल आणि ती आत प्रवेश करेल, यासाठी आपल्याला हे चिन्ह दरवाजाच्या बाहेर काढायचं आहे. आता ह्याचा अजून एक महत्व आहे, ते म्हणजेच काय, ऊर्जेचा प्रवाह बाहेरून आत यावा यासाठी या यंत्रामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होत असतो. जर आतून म्हणजेच आपण जर प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने म्हणजेच आपण मधल्या बाजूने जर आपण ते यंत्र काढलं तर ती ऊर्जा जी आहे ती घरातच अडकून राहते. आणि आपल्याला जर यंत्र आपण हे बाहेरून काढलं प्रवेशद्वारावरती, तर हे बाहेरून यंत्र जर काढल्यानंतर ती बाहेरून जी आत येणारी शुभ शक्ती आहे ती आपल्या, आता शुभ शक्ती ही पूर्ण परिसरामध्ये असते, पण ती आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये आकर्षित होण्यासाठी हे यंत्र मदत करत असतं. त्यामुळे आपल्याला दरवाजाच्या बाहेरून हे यंत्र काढायचं असतं. आता याचं आपल्याला प्रत्येक अंकाचं, प्रत्येक त्रिकोणाचं, चौकोनाचं आपण आता महत्व जाणून घेऊया थोडक्यात. हे चिन्ह जे आहे सामान्यतः श्रीयंत्र, लक्ष्मी कुबेर यंत्र किंवा लाभ यंत्र म्हणून ओळखलं जातं. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच आहे. आणि ओम श्रीम श्रीये नमः हा लक्ष्मी देवीचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे, आपणास माहितीच असेल. याचा अर्थ असा आहे, श्रीमंती, समृद्धी आणि सौख्याची अधिष्ठात्री देवी लक्ष्मीला माझा नमस्कार असो, हा या मंत्राचा अर्थ आहे.
खाली म्हणजे आता त्याच्या खाली बघा तुम्ही यंत्र जे आहे ते तुम्हाला त्या मंत्राच्या खाली तुम्हाला दिसत असेल त्रिकोण आहे आणि चौकोन आहे, याचं मिश्रण ज्यात आकडे लिहिलेले असतात, त्याच्यामध्ये आकडे सुद्धा लिहिलेले आहेत बघा. 1 ते 9 पर्यंतचे अंक याच्यामध्ये आहेत आणि मध्ये 5 याला म्हणजे मध्ये 5 देखील तुम्हाला दिसत असेल. याला अंक यंत्र म्हणतात, ज्याला इंग्लिशमध्ये न्यूमरिकल यंत्र म्हटलं जातं. आता या यंत्राची रचना अशी केली आहे किंवा अशी असते की प्रत्येक बाजूच्या आकड्यांची बेरीज सारखीच येते. तुम्ही करून बघा, प्रत्येक बाजूने जर आपण बेरीज केली तर आपल्याला एकच बेरीज आपल्याला येते चारी बाजूनी. हे आणि हे जे आहे म्हणजे कॅल्क्युलेशन एकच येणं किंवा एकत्रच एकच बेरीज येणं, याचा अर्थ असा होतो किंवा हे सूचित करतं आपल्याला की समतोल जीवन आणि चारही दिशांनी प्रगती, आर्थिक स्थैर्य आणि लाभ हे आपल्याला या यंत्राद्वारे आपल्याला प्राप्त होणार आहे. सोबतच वरील त्रिकोण म्हणजे त्याच्यामध्ये जो काही त्रिकोण आहे ते देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. 3 कोपरे म्हणजे धन, धान्य आणि आरोग्य. खालचा जो चौकोन आहे म्हणजे कुबेराचे स्थैर्य व संचय शक्ती, अर्थात लक्ष्मी कुबेर यांच्या शक्तीचा संगम या यंत्रात दिसून येतो. अशा प्रकारचे किती प्रभावी यंत्र आहे बघा, जे आपल्याला दिनरूपी स्वामी समर्थ केंद्राच्या द्वारे मार्गदर्शनातून हे सांगितलं जातं. खूप कमी लोक ही सेवा करतात किंवा हे यंत्र प्रवेशद्वारावर काढत असतात, पण मी सांगते, माझी स्वतःची तुम्हाला सांगते, मी प्रत्येक वर्षी माझ्या प्रवेशद्वारावर हे यंत्र काढते म्हणजेच काढते. आता हे जे चिन्ह आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लाल कुंकू हळद मिक्स करून तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे. आणि हा एक यंत्र आपलं म्हणजे हे जे आहे आपल्याला जे काढायचं आहे यंत्र, ते प्रवेशद्वारावर काढत असताना आपल्याला मनामध्ये 3 वेळेस एक मंत्र बोलायचा आहे. तो म्हणजेच काय, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः असं 3 वेळा उच्चार करायचा आणि हे तुम्हाला यंत्र काढायचं आहे. आणि हे यंत्र काढत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला साद घालायची आहे, अष्टलक्ष्मींना साद घालायची आहे की हे माते माझ्या घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदू दे, असं तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. आता हे चिन्ह मंडळीनो, हे जे चिन्ह आहे ते आपण काही सजावट म्हणून काढणार नाही आहोत आणि त्याला सजावटीच्या दृष्टीने बघू सुद्धा नका, कारण की हे जे चिन्ह आहे ते सजावट नाही तर एक ऊर्जा क्षेत्र तयार करतं आपल्या वास्तूमध्ये. कारण की जो लाल रंग आहे, जे आपण लाल रंगाने हे चिन्ह काढणार आहोत, त्याचा अर्थ म्हणजे काय, तर ते म्हणजे लाल रंग म्हणजेच शक्ती, चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जेचं ते प्रतीक आहे. त्यातले जे त्या यंत्रामध्ये जे काही त्रिकोण आहेत ते त्रिकोण म्हणजेच काय, ऊर्ध्वगामी ऊर्जेचं प्रतीक, जे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर काढतं. आणि त्यातला चौकोन जो आहे तो स्थैर्य आणि सुरक्षिततेचं प्रतीक, जे घराला आर्थिक आणि मानसिक स्थैर्य देतं. बघा किती महत्वपूर्ण हे यंत्र असणार आहे. अशा प्रकारे हे चिन्ह घराच्या प्रवेशद्वारावर एक ऊर्जा कवच आपलं तयार करत असतं, ज्यामुळे घरात धन, लक्ष्मी आणि शांती स्थिर राहत असते. आता आपण याचा जो आता हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिला आहे आपण सगळ्या गोष्टी, आता आपण याचं जे काही महत्व आहे ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहूया. तर मंडळीनो, जेव्हा आपण दरवाजावर हे चिन्ह काढतो तेव्हा आपल्या मनात एक सकारात्मक म्हणजे विचार निर्माण होतो.
आणि आज म्हणजे आपण मनामध्ये काय विचार करतो, आपण हे यंत्र काढताना किंवा ही जी माहिती आपल्याला ज्यावेळेस कळते आणि आपण हे यंत्र काढतो, आपल्या मनात काय असं नाही, हे यंत्र काढल्यावर तिला माझ्या घरामध्ये अष्टलक्ष्मींचा प्रवेश होणार आहे, माता लक्ष्मी स्थिर माझ्या घरात राहणार आहे, अखंड लक्ष्मी घरात नांदणार आहे, जी काही अलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर निघून जाणार आहे, वाईट नकारात्मक ऊर्जा देखील नाश माझ्या घरामध्ये होणार आहे हे यंत्र काढल्यावरती. आपण ज्यावेळेस हा विचार करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये काय असतं की नाही, आज माझ्या घरात लक्ष्मी येणार आहे आणि सकारात्मक ती एक भावना असते आणि त्याला काय म्हणतो इंग्लिशमध्ये सबकॉन्शियस माइंड. आणि हे सबकॉन्शियस माइंड प्रोग्रामिंग जे आहे ते त्यासारखंच काम करतं. म्हणजे काय, पॉझिटिव्ह थिंकिंग मेक पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये. जर आपण निगेटिव्ह थिंकिंग करून जर एखादी गोष्ट केली किंवा आपण त्या पद्धतीने ती कृती करत राहिलो की काय हे यंत्र आहे, याने काय भलं होणार आहे आणि हे काहीच नाही आहे, वगैरे जाऊ दे काढायचं म्हणून मी काढतो, कोणीतरी सांगितलं म्हणून काढतो, तुमच्या मनात जर जी विश्वास श्रद्धा नसेल आणि त्या गोष्टीवरती तुमचा विश्वास नसेल आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने तुम्ही त्याच्या गोष्टी किंवा कुठलीही सेवा जर नाही केली तर त्याची फळप्राप्ती तुम्हाला मिळणार नाही. आणि निगेटिव्ह विचाराने केलं तर निगेटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील आणि त्याची निगेटिव्ह तुम्हाला फीडबॅक म्हणजेच फळप्राप्ती तुम्हाला मिळू शकते. म्हणून पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवूनच सर्व कृती उद्या करायच्या आहेत आपल्याला. आणि यामुळे काय होतं म्हणजे सबकॉन्शियस माइंड म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंगनी जर आपण या गोष्टी केल्या तर काय होतं, आपली कृती, विचार आणि व्यवहार समृद्धीकडे आपले झुकले जातात. तर मंडळींनो, ह्याच्यावरती बघा तुम्हाला दिसत असेल लाभम लिहिलेलं आहे, लाभम बघू शकता तुम्ही. तर लाभम म्हणजे काय, फक्त पैसा नव्हे तर मनशांती, आरोग्य आणि सुख यांचा लाभ. म्हणून हे चिन्ह जे म्हणतं ते आपल्याला काय म्हणतं, लाभम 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 म्हणजेच काय, माझ्या घरात लाभ, समृद्धी आणि शुभता नांदू दे किंवा जी काही शुभ गोष्टी आहेत माझ्या घरामध्ये घडू देत, असा याचा अर्थ होत असतो. तर बघा मंडळींनो, किती अत्यंत प्रभावी हे यंत्र आहे जे आपल्याला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनातून मिळत असतं. मला माहिती नाही की खूप जणांनी माहिती दिली असेल की नाही तुमच्यापर्यंत आजपर्यंत, पण जर पहिल्यांदाच तुम्हाला ही माहिती मिळत असेल, तुमच्यापर्यंत आली असेल, तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला असेल तर तुम्ही खरं सांगते चुकवू नका ही सेवा. आणि काय करायचं आहे तुम्हाला, याच्यामध्ये कुठली सेवा करायची का नाही, फक्त हे यंत्र जे आहे ते डिक्टो जसं आहे तसं तुम्हाला काढायचं आहे. आणि हे यंत्र काढत असताना आपल्याला मनामध्ये 3 वेळे म्हणजे काढायच्या अगोदर ओम श्रीम श्रीये नमः हा 3 वेळेस मंत्र बोलायचा आहे. आणि यंत्र काढत असताना मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, एवढंच करायचं आहे. तुम्हाला दोन्ही दृष्टिकोनातून मी महत्व या यंत्राला सांगितलेलं आहे. मी स्वतः ही जे काही उपाय म्हणा, तोडगा म्हणा, माता लक्ष्मीचं म्हणजे आकर्षण आपल्या घरामध्ये व्हावं, तिचं म्हणजे welcome एक प्रकारे स्वागत जे आपल्या घरात जे करायचं आहे ते सर्व पद्धतीने झालं पाहिजे. आपण पूजा, मांडणी, आरती, नैवेद्य सर्व काही गोष्टी करतो, सेवा, स्तोत्र, मंत्रपत्र पठण करतोच, पण सोबतच हे यंत्र देखील तेवढंच प्रभावी आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे तुम्हाला की नक्कीच हे यंत्र उद्या लक्ष्मी पूजनाच्या अगोदर तुम्हाला हे यंत्र प्रवेशद्वाराच्या बाहेरून काढायचं आहे, नक्कीच काढायचं आहे. आणि उद्या अमावस्या तिथी पण असणार आहे, उगम तिथीला, त्यामुळे आधी प्रवेशद्वार पूर्ण स्वच्छ करा, पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकून पूर्ण उंबरा, प्रवेशद्वार मागून पूर्ण स्वच्छ करा. त्याच्यानंतरच तुम्हाला हे यंत्र कुंकू, आपला हळदीचं कुंकू असतं त्यामध्ये हळद मिक्स करून तुम्हाला हे कुंकूने काढायचं आहे. तुम्हाला इथे दिलेलं आहे ते सेम डिक्टो काढायचं आहे, काही किचकट नाही आहे, साधं सोपं असं यंत्र आहे हे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओत दिलेली आहे. तरी काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.